31 डिसेंबरची रात्र खबरी येतो आणि माहिती देऊन जातो. तो तिथे पोहोचतो. ते गुंड फायरिंग करतात. हा उलट फायरिंग करतो आणि छोटा राजनचे हे दोन माणसं तिथेच मारले जातात. असंच पुढं 80च्या पेक्षा जास्त एन्काउंटर होतात आणि त्याला जबाबदार असतो एक पोलीस ऑफिसर, याचं नाव दया नायक. दया नायकचा जन्म कर्नाटकच्या. लहानपणी परिस्थिती फार हलाखीची होती. त्यांना 3 भाऊ आणि एक बहीण होती. आर्थिक अडचणी असंख्य होत्या. याच अडचणींना कंटाळून दया नायक यांचे वडील घर सोडून गेले होते आणि ते गेले ते पुन्हा परतलेच नाही. त्यांची आई गावातल्या काही श्रीमंताच्या घरी मोलकरीण म्हणून काम करायची. दयासुद्धा आईची मदत करायची. 7वीपर्यंत शिक्षण त्यांनी गावातच घेतले, पण पैसे कमी पडत होते. या कारणास्तव त्यांनी गाव सोडलं आणि मुंबईची वाट पकडली. याचं सर्व कुटुंब मुंबईत आलं. तिथे आल्यावर तो त्यांच्या मामाकडे गेले, पण मामाकडून काहीच साथ मिळाली नाही. तेव्हा आईना एका शेतात पत्र ठोकले आणि निवारा बनवला आणि तिथेच राहणं सुरू केलं. आईचं काम अविचलित चालू होतं. हातात पडेल ते काम करायच्या. दयासुद्धा मागे राहिले नाही. रेल्वे स्टेशनच्या कॅन्टीनमध्ये त्यांना काम मागितलं. काम चांगलं केल्यामुळे कॅन्टीन मालकाने त्यांना ठेवून घेतलं. तिथे त्यांना 9 वर्ष काम केलं आणि कामाच्या पैशावर त्यांनी घरसुद्धा सारवलं आणि स्वतःचं शिक्षणसुद्धा सुरू ठेवलं. त्यांचा जन्म 1966मध्ये झाला आणि 1969च्या मध्ये वयाच्या 13व्या वर्षी ते मुंबईत आले. दया दिवसाचा खूपसा वेळ कॅन्टीनवर द्यायचा, काम करायचे, वेळ काढून अभ्याससुद्धा करायचे. त्यावेळी त्यांना 700 रुपये मिळायचे. दया यांचं अभ्यासाप्रती असलेलं प्रेम बघून कॅन्टीन मालकाने त्यांना ग्रॅज्युएशनपर्यंत शिकवलं, सर्व मदत पुरवली. नंतर ते जेव्हा पोलीस होण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी अहोरात्र मेहनत घेणं सुरू केलं. त्यांनी कॅन्टीन सोडलं. उदरनिर्वाहासाठी एक प्लंबरच्या हाताखाली अनेक वर्षे काम केले. त्यांनी त्यांना प्रतिमाह 3000 रुपये दिले मिळायचे. त्यांना सर्व तरी प्रयत्न केले होते आणि त्यांच्या फलस्वरूपी ते 1995मध्ये मुंबई पोलीसमध्ये नियुक्त झाले. तिथे एक वर्ष त्यांनी ट्रेनिंग चालली आणि 1996 साली त्यांची पोस्टिंग जुहू इथे झाली आणि ते नोकरीत पूर्णपणे रुजू झाले. दया आधीपासूनच धाडसी आणि निर्भळ होते. त्यात हलाखीचं जीवन वाट्याला आल्यामुळे ते मनानं अजून मजबूत झाले होते. आयुष्य अनेक अनुभव घेतल्याने ते कणखर झाले आणि करिअरमधल्या सुरुवातीला काही अशा घटना घडल्या ज्यामुळे त्यांना ओळख मिळाली. वरवर ऐकायला एक मजेशीर फिल्मी वाटतात, पण दया यांच्यासाठी एक घटनेचं तोंड देणं अजिबात सोपे नव्हते. 31 डिसेंबर 1996ची रात्र. या दया यांची नुकतीच चाहुली बदली झाली होती आणि ती रात्र ड्युटीवर होती. 31 डिसेंबरची रात्र असल्याने घामाघूम होती आणि अचानक डिपार्टमेंटमध्ये एक खबरी येतो तिथे आला आणि त्याने बातमी दिली, छोटा राजनची दोन माणसं परिसरात आहेत आणि त्यांची कसली तरी डील होणार आहे. राजन आणि इतर सर्वच गुंड त्यावेळी पोलिसांच्या नजरेत होते. हाच मौका आहे त्यांना पकडायचा, हा विचार दया यांना आला आणि त्यांनी तत्काळ आणखीन एक दोन साथ्यांना सोबत घेऊन तिथे गेले. पोलिसांना बघताच त्या दोघांना फायरिंग सुरू केली. लगेच दया यांनी साथीदारांना सुद्धा उलट फायरिंग चालू केली आणि चकमकीत दया यांनी थेट निशाणा साधून दोघांनाही उडवले. दोघे ठार झाले. पण पोलीस स्टेशनमध्ये परतल्यावर दया यांना भीती वाटू लागली की आपण अशी कुणाचीही परमिशन नसताना एन्काउंटर केला आहे, याचं काही उलट परिणाम तर होणार नाही ना, आपल्याला सस्पेंड तर करणार नाही ना. पण झालं उलटच. सगरंभ पोलीस डिपार्टमेंट त्यांचं कौतुक केलं आणि अनेक मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दया यांचा शाबासकी दिली. कारण मारलेले जे दोन गुंड पोलिसांनी निशाणावर होतेच. या घटनेत सर्वजण ओळखू लागले आणि वर्तमानातून त्यांच्या नावाच्या बातम्या प्रसिद्ध होऊ लागल्या. कारण या प्रकारची डेअरिंग याआधी फार कमी जणांना करायला जमली होती. या घटनेचा फायदा असा झाला की त्यावेळेसचे मुंबई पोलीसचे deputy police commissioner Satyapal Singh यांना यांना क्राईम इन्व्हेस्टिगेशन युनिटमध्ये नियुक्त केलं आणि त्यावेळेचे एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांच्याबरोबर शमर्गित केलं. पुढे या दोघांना मुंबईतील त्यावेळेचा डॉन बाबुल श्रीवास्तव आणि या दोन माणसाचा एन्काउंटर केला. घटना क्रमांक आता दुसरी घटना, Liberation Tigers of Tamil Eelam या संघटनेचे दोन आतंकवादी दादरच्या फुल बाजारात असल्याची आणि वर्दी दया यांना मिळवली तर लगेच तिथे पोहोचले. पोलिसांना बघताच आतंकवाद्यांनी फायरिंग सुरू केली. तेव्हा पोलिसांना सुद्धा उलट फायरिंग केली. आतंकवाद्यांनी पोलिसांवर बॉम्ब फेकले, पण दुष्मचक्री दया यांच्या हातून ते दोघे आतंकवादी ठार झाले. पण या चकमकीत दया यांना मोठी इजा झाली, त्यामुळे ते 17 दिवस दवाखान्यात होते आणि या घटनेनंतर त्यांचा दरारा आणखीनच वाढला. पण भारत देश आहे, पण हा भारत देश आहे जिथे एखादी व्यक्ती यश मिळवत असला तर कौतुक करणारे फार कमी असतात, पण कौतुक सहन करणारे कमी असतात, कमी जण असतात आणि त्याला खाली खेचण्याचा अनेक उपाध्य केले जातात. असंच झालं. दयांना खाली खेचण्याचा मरकटचे चाळे सुरू झाले. 2000 साली दया यांची त्यांचे मूळ गावी सोहेनल येनहोलमध्ये यांच्या आईच्या नावाने चालणाऱ्या ट्रस्टतर्फे एक शाळा काढली, ज्यात त्यांना बॉलिवूडच्या अनेक हस्तींना मदत केली. शिवाय या शाळेच्या उद्घाटन सोहळ्यात देखील अनेक कलाकार उपस्थित होते. खुद अमिताभ बच्चन यांनी या शाळेचे उद्घाटन केलं.
आणि M. F. Hussain, Altaf Shivdasani, Sunil Shetty हे कलाकार प्रमुख पाहुणे म्हणून तिथे आले होते. पण त्यानंतर त्यांच्या आरोप लावले गेले की दया यांनी शाळा दाऊद आणि छोटा राजन यांच्या मदतीने उघडली आहे. तेव्हा उद्घाटन सोहळ्यानंतर लगेच शाळा सील करून चौकशी सुरू झाली, पण तिथे हे आरोपी सिद्ध होऊ शकले नाही. मग दया यांनी शाळा कर्नाटकमध्ये सरकवली, सरकारला सुपूर्द केली आणि सन 2003मध्ये पत्रकार केतन तिरोडकर आणि दया यांच्यावर आरोप लावले की अंडरवर्ल्डसोबत मिळून काम करतात, मोठ्या व्यापाऱ्यांना धमकावतात आणि त्यांच्याकडून वसुली करतात आणि अपने पैसे कमवतात. पण त्याला कारण त्यावेळी दया यांची तत्कालीन संपत्ती ही मिळकतीपेक्षा काही पटीने जास्त होती. केतन यांना त्यांच्या विरुद्ध न्यायालयात याचिका दाखल केली आणि त्यामुळे 2000 सालापासून त्याला निलंबित केलं गेलं. यात Maharashtra Control of Organising Crime MCOCA या टीमतर्फे दया यांची पूर्ण तपासणी आणि चौकशी झाली. त्यात असे कुठलेच पुरावे मिळाले नाही की दया निर्दोष सुटले. पुढे 2012पासून त्यांना पोलीस खात्यात नियुक्त करण्यात आलं, तेव्हा त्यांची पोस्टिंग नागपूर येथे करण्यात आली. पण दया कधीच नागपूरला गेले नाही. यावर अनेक कारण सांगितले, पण मुख्य कारण त्याच्या कुटुंबाची बदलीमुळे होणारी दगदग आणि सुरक्षा हे होतं असं सांगितलं. 2016 पासून ते पुन्हा एकदा रुजू झाले आणि 2018मध्ये त्यांना अँटी टेररिस्ट स्क्वॉडमध्ये ट्रान्सफर केले गेले आणि आता ते सेवेत आहेत. संपूर्ण मुंबई आणि अंडरवर्ल्डमध्ये त्यांचा दरारा होता. मुंबईतले कुख्यात प्रख्यात सगळेच गुंड त्यांना घाबरून जायचे असायचे. मुंबईत सामाजिक शांतता आणि प्रस्थापित करण्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी संपूर्ण प्रामाणिकपणे ड्युटी निभावली आणि आताही निभवत आहे. यांसारखे उमेदवार, निर्भळ आणि तडफदार असे अनेक पोलीस अधिकारी यावेत आणि सामाजिक शांतता अजून मजबूतीने प्रस्थापित होईल अशी आशा करतो. दया नायक यांच्या कार्याला सलाम.